नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर इंटरसेप्टर वाहनाद्वारे शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहिल्यानगर करणार कारवाई. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाकरिता विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशासन, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या आदेशान्वये मिळालेल्या इंटरसेप्टर वाहनाद्वारे यापुढे शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहिल्यानगर वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांच्या विरुद्ध कारवाई करणार आहे. महासर्वोच्च न्यायालयाच्या रस्ता सुरक्षा समितीने दिलेल्या निर्देशानुसार महामार्ग पोलीस विभाग व जिल्हा पोलीस घटकाकरिता वाटप करण्यात आलेल्या इंटरसेप्टर वाहनामध्ये चार D radar speed gun, breath analyser, tint meter, P A system, प्रथमोपचार किट, फायर एक्सटिंग्विशर अशी साधनसामुग्री असून इंटरसेप्टर वाहनाद्वारे वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकावर कारवाई करण्याकरिता प्रशिक्षित एक अधिकारी व दोन पोलीस अंमलदारांची नेमणूक करून नियमितपणे कारवाई करण्यात येणार आहे. महापोलीस अधीक्षक साहेब अहिल्यानगर यांनी वाहन चालकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. सदर इंटरसेप्टर वाहनांचे आज दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे महापोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब अहिल्यानगर यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले असून सदर कार्यक्रमावेळी महाअपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर वैभव कलबुर्मे तसेच पोलीस निरीक्षक प्रेमदीप माने, मोटार परिवहन विभाग स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे, शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहिल्यानगर व वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यावेळी हजर होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.